shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहे. वर्षातील सर्व महिने कोणत्या ने कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष हा महिना दोन डिसेंबरला सुरू होत असून या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी पूजेसोबतच व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने जीवनातील सर्व संकटे अडथळे दूर होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. येत्या पाच डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, तर हा उपाय तुम्ही या दिवशी सुद्धा करू शकता. तसेच जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी देखील करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केला तर अतिशय उत्तम, याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्हाला शक्य होईल त्यावेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या जीवनामध्ये काही संकट असेल, काही अडथळे असेल, कोणतेही महत्त्वाचे काम तुमचे पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं आणि आपण अगदी शंभर टक्के ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि कष्ट देखील करत असतो, परंतु कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि ते काम आपलं पूर्ण होत नाही. आणि जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय जर केला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी असेल, परंतु पैसा हा घरातून बाहेर जाण्याचे मार्ग हे जास्त असेल, त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत आपल्याला उधार पैसे घेण्याची वेळ येत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा.
तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादी नोकरी प्राप्ती करण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा एखादं महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होण्याबद्दल तुमची इच्छा असेल, तर मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्याकडे गाईला देवाचे स्थान देण्यात आले आहे. कामधेनू गोमातेचे पूजन केले जाते. गाईच्या पोटात तेहतीस कोटी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते. त्यामध्ये बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. गाय ही अमृतरूपी दूध देणारे आहेत. गाय स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गोसेवेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच स्वर्गप्राप्ती देखील होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहेत. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहेत. गायीचे स्थान जे आहे तर ते सर्व देवांपेक्षाही वरचे आहेत. गाईला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि या गुरुवारच्या दिवशी जर आपण गायीची पूजा केली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न तर होते, परंतु तेहतीस कोटी देवतांची कृपा सुद्धा आपल्यावरती प्राप्त होत असते. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचे आहेत, स्वच्छ स्नान करायचे आहेत, पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या आणि लाल रंगाचे कपडे जर नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. फक्त काळ्या रंगाचे कपडे हे तुम्हाला परिधान करायचे नाहीत. यानंतर ना या दिवशी तुम्हाला व्रत असेल तर व्रताचा संकल्प करायचा आहे, देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर चण्याची डाळ घ्यायची आहेत आणि ती तुम्हाला चार ते पाच तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहेत. यानंतर ना ही डाळ तुम्हाला एका प्लेटमध्ये काढायची आहेत. त्यावर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. या तीन वस्तू ज्या आहेत तर ते तुम्हाला एकत्रित मिक्स करून घ्यायच्या आहेत. यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते घ्यायचं आहे. एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि ही जी डाळ आहे तर ही सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला हे ताट घेऊन तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून तुम्हाला त्या दिव्याने ववाळून घ्यायचं आहे. काही वेळासाठी हे ताट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. पाच मिनिटाने ते ताट तिथून तुम्हाला उचलायचं आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला ते पाणी गायीच्या पायांवरती ओतायचं आहे. यानंतर ना गायीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्या दिव्याने तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे.
आणि ही जी डाळ आहे तर ही डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गाईला ही डाळ खाऊ घातल्यानंतर ना तुम्हाला या गाईला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. गाईला प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर गाईसमोर उभं राहून स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. यानंतर ना गाईला तुम्हाला स्पर्श करणं शक्य असेल तर तुम्हाला गाईला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहेत. त्याचबरोबर या गाईच्या पायाखालची जी माती असते तर ती तुम्हाला थोडीशी माती उचलून घ्यायची आहे आणि त्याचा एक टिळक हा तुमच्या कपड्यावरती लावायचा आहे. याने आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळत असते. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी असे म्हणतात आणि यामुळे आपल्याला ती माती थोडीशी आपल्या कपड्यावरती लावायची आहे आणि थोडीशी माती ही घरात आणून ठेवायची आहे. घरात तुम्ही एखाद्या वाटीमध्ये एक किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या घरात ठेवायची आहेत. यामुळे घरातील वास्तुदोष जो आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होतो. यामुळे घरातील पैशांच्या अडचणी कमी होतात, घरात सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होते. तसेच जीवनातील अनेक अडथळे संकट हे देखील दूर होतात. आता तुमच्या घराजवळ गाय नसेल किंवा तुमच्या घरी गाय नसेल, तुम्हाला गायीपाशी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्हाला सेम अशी डाळ भिजवायची आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर तिची पूजा करायची आहे आणि तिथे पाच मिनिटं तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर हा ठेवायचा आहे आणि यानंतर घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. यामुळे भगवान विष्णू माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याकडे धन संपत्ती पैसा हा येऊ लागतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.